तारदाळ येथील तलाठी कार्यालय फुल, दाखला काढण्यासाठी महिलांची गर्दी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील तलाठी कार्यालयात सोमवारी सकाळपासूनच उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी महिलांनी खूपच गर्दी केलेली पाहायला मिळाली.
राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांची तोबा गर्दी झाली आहे. या योजनेअंतर्गत तलाठी कार्यालये फुल्ल झाली आहेत. या अनुषंगाने तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच पल्लवी पवार यांनी तारदाळ खोतवाडीचे तलाठी महेश साळवी यांना महिलांना वेळेत दाखले मिळावेत या मागणीचं निवेदन देखील दिलं. नुकताच सादर झालेल्या अर्थसंकल्पात माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर आता एक जुलैपासून हे अर्ज भरण्यासाठी तारदाळ खोतवाडीमधील महिलांनी एकच गर्दी केल्याचं चित्र दिसत होतं. यासाठी महिलांनी तलाठी कार्यालय व आपले सरकार केंद्रात मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी रणजित पोवार, चंद्रकांत तांबवे, सूरज कोळी, अनिल कोळी, अजय डुबल यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसकोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.